अतिशय वैशिष्ट्यपूर्ण मित्रांनो मंदिर आहे. ज्यांना अस्थमा, शुगर, बीपी किंवा हाडांचे वगैरे रोग असतात ते इथे येऊ शकत नाहीत. परंतु या मंदिराची जी रचना आहे ती सेम एका मशिदीसारखी आहे. आपल्याला 40 फूट भुयारातनं वर जायचं आहे. तर मित्रांनो, आज आपण PM Production Prashant Mulik आपल्या YouTube channel मार्फत एक विशेष अशी गोष्ट तुम्हाला दाखवायला आलोय. तर हे जे मंदिर माझ्या मागे दिसते ऍक्च्युली जैन मंदिर आहे आणि कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील KAGWAD तालुक्यातील KAGWAD शहरातीलच हे मंदिर असून अतिशय पुरातन आणि ह्याचा इतिहास कोणाला माहित नाही असं हे मंदिर आहे ऍक्च्युली. आणि दुसरे एक वैशिष्ट्यपूर्ण इथली गोष्ट म्हणजे इथलं जे मंदिराचं मेन एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल ते म्हणजे ह्या मंदिराच्या खाली असणारे भुयारातील 3 मंदिरं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी ही मंदिर आहेत. चला तर आपल्या PM Production Prashant Mulik या आपल्या चॅनल मार्फत हे मंदिर आपण संपूर्ण एक्सप्लोर करू. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो, मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी नागदेवतेची ही कोरीव मूर्ती दिसते आणि त्याचबरोबर आता आपण ज्यावेळी एंट्री करतो त्यावेळी डाव्या बाजूला एक ही वैशिष्ट्यपूर्ण पालखी देखील दिसते. तर असं हे मंदिराची सुरुवातीला आपल्याला दिसून येतं. चला तर नेमकं आत मंदिरामध्ये कशा पद्धतीची रचना आहे हे बघण्यासाठी आता आपण आत जाऊ. तर मित्रांनो, मूळ गाभाऱ्यात मंदिराच्या ज्यावेळी आपण प्रवेश करतो तर त्यावेळी आपल्याला निपाणीचं आराध्य दैवत असणारं तोंदगी भरमाप्पा आपल्याला नावाची एक देव होते तर ते आपल्याला दिसतात. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या मंदिरात ह्या मूर्तीला लागून असणारी एक वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती म्हणजे या ठिकाणचा संदर्भ असा दिला जातो, ज्यावेळी आदिलशाही काळ होता त्यावेळी आदिलशाहांनी ज्यावेळी आक्रमण केलं मंदिरावर तर त्यांनी ही मूर्ती निम्म्यातनं तोडली. तर ती तोडलेल्या मूर्तीचं आपल्याला ह्या ठिकाणी निम्मीच मूर्ती या ठिकाणी दिसते आपल्याला. तर अशा पद्धतीचे हे मंदिर आहे. त्यानंतर आता जाऊ आपण मूळ मंदिराकडे. तर मित्रांनो, ज्यावेळी आपण मूळ गाभाऱ्यात प्रवेश करतो तर त्या मूळ गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण असा मूर्त्यांचा संग्रह बघायला मिळतो. तर त्या मूर्त्यांचा मी थोडक्यात परिचय तुम्हाला करून देतो. तर मित्रांनो, तुम्ही जर बघितला तर या ठिकाणी मूळ उत्सव मूर्ती आहे मित्रांनो. तर त्याचबरोबर इकडं जे आहे ते पार्श्वनाथां, भगवान पार्श्वनाथांचे ह्या ठिकाणी आपल्याला मूर्त्या दिसतात. त्याचबरोबर इकडं जर बघितलं आपण तर बादामी बनशंकरीच्या देखील मूर्त्या आहेत. आणि त्यानंतर हे जे घोडे दिसतात ते कंकुडरायांचे घोडे असं त्यांनी आता आम्हाला माहिती दिली. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मूर्त्या दिसतात. ह्या मूर्तीच्या मागं जे दिसतात त्या देखील तत्कालीन एक वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. मूळ गाभाऱ्यातल्या ज्या मूळ मूर्त्या आहेत तर ह्या लिंगायत धर्मीय देवांच्या मूर्त्या आहेत मित्रांनो. तर ह्या ठिकाणी कंकुडराया देव आहेत. त्यानंतर या ठिकाणी काळम्मा देवीची या ठिकाणी आपल्याला मूर्ती बघायला मिळते. तर यांचा इतिहास असा सांगितला जातो की ज्यावेळी काळम्मा आणि कंकुडराय ही दोन जे देवाचे स्वरूप होते तर ह्यांनी प्रचंड तपश्चर्या करायला त्यांनी बसले. बसल्यानंतर त्यातनं त्यांनी शांतीनाथ तीर्थंकार झाले. तर त्यांनी त्यांच्या तपानंतर त्यांचं स्वरूप हे शांतीनाथ तीर्थंकार झालं. त्यामुळं या ठिकाणचं जे मंदिर आहे ते लिंगायत धर्मीय तसेच जैन धर्मीय यांच्यासाठी एक एकत्रित असणारे हे मंदिर आपण म्हणायला काय हरकत नाही. या ठिकाणी जर तुम्ही बघितला तर तुम्हाला ह्या मूर्त्यांवर जर बारकाईने बघितलो आपण तर त्या मूर्त्यांच्या हातात लिंग पण आहे आणि मूर्त्यांच्या शेजारी त्या मूर्तीतच शांतीनाथ तीर्थंकार यांची प्रतिमा देखील आहे मित्रांनो, बघू शकता आपण. आता वळूया मित्रांनो येथील जे भुयारातली मंदिर आहेत, टोटल 2 ते 3 भुयार आहेत मित्रांनो इथं. तर असं भुयारातलं मंदिर आजपर्यंत मी इतकं फिरलो तर अशा पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं खाली जाणारी भुयार प्रचंड खोल आहेत. तर अशा पद्धतीनं मी पहिलेच मंदिर बघितले या ठिकाणी. तर चला तर आपण या भुयारी मार्गाने खाली जाऊ. तर मित्रांनो या छोट्याशा भुयारातनं आपण आत आल्यानंतर, आतल्या खोलीत आल्यानंतर आपल्याला आता हे जे मेन भुयार चालू होते तिथं जायचं आहे. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण मित्रांनो मंदिर आहे. इथं खाली झुकूनच मित्रांनो यायला लागते. तर मित्रांनो आता फक्त आपण 50% पूर्ण केलाय टप्पा. तर आत आल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो की भगवान पार्श्वनाथांचं या ठिकाणी आपल्याला मूर्ती दिसते. अतिशय पुरातन असणारी मूर्ती या ठिकाणचे एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल. इथल्या पार्श्वनाथांचं दर्शन घेऊन परत आपल्याला मित्रांनो आणखीन एक भुयार आहे, त्या भुयाराला खाली जावं लागतं. तर अतिशय चिंचोळी वाट आहे मित्रांनो, ही पूर्ण या ठिकाणी कोरीव काम आहे. आणि आणखीन एक वैशिष्ट्य मित्रांनो इथलं म्हणजे ज्यांना अस्थमा, शुगर, बीपी किंवा हाडांचे वगैरे रोग असतात ते इथे येऊ शकत नाहीत, कारण छातीचा श्वासोश्वास मित्रांनो या ठिकाणी घेणं खूप कठीण आहे. अगदी कमी ऑक्सिजन या ठिकाणी आहे. आपले हार्ट बीट्स वगैरे वाढायला चालू होतात इथं आल्यावर. अशा पद्धतीचे हे मंदिर आहे. तर मित्रांनो आपण खाली आल्यानंतर जे खालचं शेवटचं भुयाराचं जे टोक आहे, जवळपास 40 फूट आपल्याला खाली जमिनीत यायला लागते. आल्यानंतर ह्या ठिकाणी तत्कालीन स्ट्रक्चर जे हे मंदिर आहे, भगवान शांतीनाथांची एक कोरीव आणि सुबक ह्या ठिकाणी प्रतिमा देखील बघायला मिळते. हे देखील ह्या ठिकाणचे एक वैशिष्ट्य आहे. येथील स्थानिक पुजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी या ठिकाणी उत्सव वगैरे असतात त्यावेळी या ठिकाणी जितक्या वस्तू खाली आणल्या जातात तितक्या कोणत्याही परिस्थितीत परत वरती घेऊन जावं लागतं. पाणी जायला या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची ड्रेनेज व्यवस्था नसल्याने इथल्या अभिषेकचं पाणी देखील मित्रांनो परत रिटर्न वर न्यायला लागतं. अशा पद्धतीचे हे मंदिर आहे. या ठिकाणी जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये या ठिकाणी भेट देऊ शकता. 12 महिने हे मंदिर उघडं असतं. तर मित्रांनो ह्या शेवटच्या टप्प्यातील भुयारातील जी ही भगवान शांतीनाथांची मूर्ती आहे त्या मूर्तीचं आता आपण दर्शन केले. तर या ठिकाणी त्या मूर्तीसमोर असणारा हा थोडासा मोकळा पॅसेज आहे. तर येथील वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी तत्कालीन एक विरगळ देखील ठेवण्यात आली. त्याचबरोबर ह्या मंदिराचं थोडं रिन्युएशन केले कालांतराने. तर रिन्युएशन केल्यानंतर देखील या ठिकाणी आपल्याला तत्कालीन काही शिलालेख बघायला मिळतात. हे देखील या ठिकाणचे एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल. अशा पद्धतीचं मंदिर आहे. मंदिराचा संपूर्ण इतिहास, उरलेला इतिहास मी तुम्हाला या ठिकाणून मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात म्हणजे वरती आपल्याला 40 फूट भुयारातनं वर जायचं आहे. तर वरती गेल्यानंतर मी तुम्हाला या मंदिराचा संपूर्ण इतिहास सांगणार आहे. खाली आपण आल्यानंतर इथे जास्त बोलणं देखील मित्रांनो आपल्याला म्हणजे त्रासदायक ठरू शकतं. आपण बघतो इथं ऑक्सिजनचा अत्यंत सप्लाय कमी आहे, तरी देखील आम्ही आज तुम्हाला हे मंदिर एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, आपण जर बघितलं ह्या ठिकाणी आता भलेही ह्या ठिकाणी हे सगळं रिनोव्हेशन केल्यानंतर आपल्याला हे या ठिकाणी पूर्वी काय नव्हतं असं दिसून येते, परंतु या ठिकाणी या मंदिरालगतच असणाऱ्या तळ्यामध्ये मूर्तीला अभिषेक करण्यासाठी पाणी आणायला जायला आणखीन एक भुयार होतं. पण त्या भुयाराची कालांतरानं मित्रांनो पडझड व्हायला लागली भूकंप वगैरे अशा गोष्टीनंतर. त्यामुळं ते भुयार मंदिर प्रशासनानं कायमस्वरूपी बंद केलेलं आहे. तरी देखील या ठिकाणी स्थानिक लोकांच्या किंवा इथल्या भक्तांच्या सांगण्यावरून या ठिकाणी एक प्रशस्त पूर्वी भुयार होतं हे आपल्याला कळून येतं. तर मित्रांनो, या ठिकाणी देवाचं जे अभिषेक केलेलं असतं ते तीर्थ या ठिकाणी आपल्याला बाहेर ठेवलेलं असतं. प्रत्येक जैन मंदिरात ही अशी पद्धत असते. त्यानंतर आता आपण मंदिरातून बाहेर पडून जरा मोकळ्या जागेत जाऊन श्वास घेण्याचा प्रयत्न करू. अक्षरशः इथे एकदम कमी श्वासोश्वास. या ठिकाणी मित्रांनो जर आपण बघितलं तर खाली जी पूजा चालू असते तर खालच्या व्यक्तीला वर येताना अडचण येऊ म्हणून या ठिकाणी हाक मारण्यासाठी या ठिकाणी थोडंसं छिद्र ठेवले त्यावेळेस आहे आणि थोडं ऑक्सिजन देखील इथनं जावं खाली या उद्देशानं त्यावेळच्या लोकांनी अशी ही रचना केली आहे. हे देखील या ठिकाणचं एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल. चला तर आपण भुयाराच्या आणखीन थोडं बाहेर जाऊ. तर मित्रांनो, अभिषेकचं पाणी वगैरे खालून वर आणावं लागतं. ते आणल्यानंतर ते पाणी पवित्ररित्या त्या छिद्रातून बाहेर पास केलं जातं. बाहेर एक शोष खड्डा आहे, त्यामध्ये ते पाणी जातं. तर आता आपण मंदिराच्या आणखीन बाहेर जाऊ.
तर मित्रांनो, मंदिरात मूळ गाभाऱ्यात आपण प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला असणारं हे देवासाठी त्या ठिकाणी शयनकक्ष बनवण्यात आला आहे. रात्री 8 नंतर मित्रांनो ह्या मंदिरात कुणालाही प्रवेश दिला जात नाही, कारण येथील स्थानिक पुजाऱ्यांच्या मते 8 नंतर थोडा या ठिकाणी ऑक्सिजनचा लेवल जो असतो तो कमी होतो एकंदरीत भुयारातील. त्यामुळं या ठिकाणी देव या ठिकाणी शयनावस्थेत जातात. त्या पद्धतीचं हे या ठिकाणी एनी कॉट, गादी वगैरे असं सगळं या ठिकाणी व्यवस्था केली. तर मित्रांनो, या ठिकाणी नेहमीच जे भक्त लोक असतात त्यांचे या ठिकाणी वर्दळ नेहमीच आपल्याला दिसून येते. तर या मंदिराचा जर इतिहास तुम्ही समजून घ्यायचा प्रयत्न केला तर तो इतिहास आहे बऱ्याच वर्षांपूर्वीचा. परंतु या मंदिराची जी रचना आहे ती सेम एका मशिदीसारखी आहे. तर त्यामुळं ज्यावेळी आदिलशाही सैन्यानं या ठिकाणची तोडफोड करण्यासाठी ज्यावेळी आक्रमण केलं त्यावेळी त्यांनी इथली एक मूर्ती तोडली, पण जे मेन गाभाऱ्यात जायला एंट्री आहे त्यावेळच्या पंडित लोकांनी या ठिकाणचं एंट्री होती ती बंद केली होती. परंतु त्यांना या ठिकाणचं एकंदरीत हे स्ट्रक्चर अनेक आदिलशाही सरदारांना प्रत्येक वेळी या ठिकाणी आक्रमण करायला आल्यानंतर ही मशिदीसारखी असणारी रचना बघून ते इथून परत जात होते असं देखील म्हटलं जातं. त्याबरोबर मित्रांनो, आपण जर हा जो एंट्रन्स बघितला, अतिशय छोटासा एंट्रन्स आहे. या एंट्रन्स मधनं एक भली मोठी गाय ही व्यवस्थित स्वतःला फोल्ड करून घेऊन या ठिकाणी आत एंट्री करत होती, अशी देखील या ठिकाणची आख्यायिका आहे. या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो आपण तर ही देवाची पालखी आहे मित्रांनो. तर या पालखीचं वैशिष्ट्य असं आहे की वर्षातनं 5 वेळा ही पालखी काढली जाते. त्यामध्ये दिवाळी असू दे, दसरा, गुढीपाडवा असे विविध जे 5 यांच्या इथे उत्सव असतात तर त्या उत्सवावेळी या ठिकाणी ही पालखी काढली जाते. आणि या ठिकाणी हे समस्त लिंगायत व जैन धर्मीय भक्तांसाठी एक पवित्र असं तीर्थक्षेत्र देखील मानलं जातं. या ठिकाणी नेहमीच भक्तांचा या ठिकाणी हा गजबजलेला भाग आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, या ठिकाणी जे पूजा वगैरे करतात तर त्या पूजा वगैरे करणाऱ्या पुजाऱ्यांसाठी या ठिकाणी तत्कालीन ही गुहेतील घरं देखील आहेत मित्रांनो, ते देखील आपण बघू. तर मित्रांनो, ह्या अशा पद्धतीची इथं जी पूजा करायला सेवेकरी म्हणजे जे पुजारी असतात त्यांना अशा पद्धतीची ह्या ठिकाणी घरं एक एक वर्षासाठी दिली जातात. टोटल यांच्या 28 भावके आहेत, तर 28 घरं आहेत एका भावकीत. तर त्या 28 लोकांना 28 वर्षांनी या ठिकाणी एकदा पूजा करण्याचा मान मिळतो. अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी ही मंदिर आहेत, बघू शकतो आपण.
तर जय जिनेंद्र मित्रांनो, अशा पद्धतीचं आपण हे वैशिष्ट्यपूर्ण भुयारातील जैन मंदिर तथा या ठिकाणचं जे लिंगायत समाजाचं जे आराध्य दैवत आहे ते काळम्मा देवी वगैरे ह्या सर्व मंदिरांबद्दल एक वैशिष्ट्यपूर्ण अशी माहिती जाणून घेतली. आणि आमच्या चॅनल मार्फत आम्ही नेहमीच अशा पद्धतीच्या ऐतिहासिक गोष्टी, ऐतिहासिक मंदिरं, ऐतिहासिक घटना असं दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. यापुढेही आम्ही तुम्हाला आमच्या चॅनेलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ असेच दाखवत राहू. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.